या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, सॉरी आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, मदनकडे पन्नास पैशाची आठशे शहात्तर नाणी आहेत. त्यातील एक रुपयाच्या अठरा नाण्यात, दोन रुपयाच्या दहा नाण्यात, पाच रुपयाच्या दहा नाण्यात व उरलेल्या नाण्यांचे दहा रुपयाच्या नोटात रूपांतर करून घेतले तर आता त्याच्याजवळ किती नाणी व नोटा आहेत? पहा काय म्हणतंय, मदनकड पन्नास पैशाची आठशे शहात्तर नाणी आहेत. मग याचं काय केलेलं आहे, एक रुपयाचे अठरा नाणे, दोन रुपयाचे दहा नाणे, पाच रुपयाचे पन्नास, हे पाच रुपयाचे दहा नाणे व उरलेल्या नाण्याचे दहा रुपयांच्या नोटात रूपांतर केले. तर अगोदर मदनकडे एकूण रक्कम किती आहे हे काढू आपण. एकूण रक्कम किती आहे त्याच्याकडे? पन्नास पैशाची आठशे शहात्तर नाणी आहेत, म्हणजे शून्य दशांश चिन्ह पाच शून्य. त्या पन्नास न गुण आपण हे पन्नासचा शून्य ठेवला, पाच सक तीसला शून्य, हातचे तीन, पाच सत्त पस्तीस आणि तीन अडोतीस ला आठ हातचे तीन, पण ते पंचेआठी चाळीस आणि तीन त्रेचाळीस, दोन अंक सोडून दशांश दिला, चारशे अडोतीस रुपये. ते किती? चारशे अडोतीस रुपये. मग याचं काय केलेलं आहे, एक रुपयाचे एक रुपयाचे अठरा नाणे, मग हे अठरा रुपये आणि हे नाणे किती झाले? अठरा नाणे झाले बरं का, लक्षात ठेवा, एकूण नाणे विचारले. त्यानंतर दोन रुपयाचे दहा नाणे, हे दोन रुपयाचे दहा नाणे, दहा दोन्ही वीस रुपये झाले.
हे दहा नाणी आले. त्यानंतर पाच रुपयाच्या दहा नाण्यात परत पाच रुपयाचे आणखी दहा नाणे आहेत. पाच गुणिले दहा म्हणजे दहा पाचा पन्नास रुपये. हे दोन पाच रुपयाचे सुद्धा दहा नाणे आहेत. दोन रुपयाचे दहा नाणे आहेत, पाच रुपयाचे दहा नाणे आहेत. उरलेल्या नाण्यांचे दहा रुपयाच्या नोटामध्ये रूपांतर केले आहे. मग आता ही एकूण किती, सॉरी इथं ही रक्कम किती झाली? हे एकूण हे पन्नास आणि वीस सत्तर, ऐंशी आणि आठ अठ्ठ्याऐंशी रुपये. हे किती झाले तर अठ्ठ्याऐंशी रुपये. मग इथं काय करू आपण, हे चारशे अडोतीस वजा अठ्ठ्याऐंशी बरोबर आठ मधून आठ गेले शून्य राहिले, तेरा मधून आठ गेले पाच राहिले, तीनशे पन्नास रुपये शिल्लक राहिले. किती राहिले? मग हे जे तीनशे पन्नास रुपये आहेत हे काय झालेले आहे? तीनशे पन्नास दहा रुपयाच्या नोटात रूपांतर केले. म्हणजे हे तीनशे पन्नास भागिले दहा जर केलं तर दहा रुपयाच्या पस्तीस नोटा आहेत. दहा रुपयाच्या किती नोट आहेत त्याच्याकडे? पस्तीस नोटा आहेत. आणि हे नाणे किती झाले हो? एक रुपयाचे अठरा, दोन रुपयाचे दहा, पाच रुपयाचे दहा, हे दहा दहा वीस, वीस आणि अठरा किती झाले? अडोतीस नाणे. मग प्रश्नामध्ये काय विचारले, त्याच्याजवळ किती नाणी व नोटा आहेत? अडोतीस नाणी पस्तीस नोटा आहेत त्याच्याकडे. अडोतीस नाणी आणि पस्तीस नोटा. आलोकी, दीक्षा गोरे, मलदोडे, आराध्या, ज्ञानेश्वरी पवार, अजित, श्रेयस. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अनघाकडे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपयाचे पाच रुपये, दहा रुपयाचे समान नाणी आहेत. त्याच्याकडे चारशे पन्नास आहेत, तिच्याकडे चारशे पन्नास रुपये आहेत, तर तिच्याकडे एकूण किती नाणे आहेत? पहा प्रश्न असा आपल्या का आलाय पहा. अनघाकडे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये आणि दहा रुपयाचे सारखेच नाणे आहेत. एक रुपयाचे जेवढे नाणे आहेत तेवढे दोनशे, तेवढेच पाचशे, तेवढेच दहाशे. समजा नाण्यांची संख्या बरोबर एक्स, एक रुपयाचे एक्स नाणे म्हणजे एक्स अधिक दोन रुपयाचे एक्स नाणे, एकूण रक्कम झाली दोन एक्स अधिक पाच रुपयाचे एक्स नाणे, एकूण रक्कम झाली पाच एक्स अधिक दहा रुपयाचे एक्स नाणे दहा एक्स बरोबर एकूण रक्कम आहे चारशे पन्नास. एकूण रक्कम किती आहे? चारशे पन्नास रुपये. बेरीज करा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि दोन सतरा आणि एक अठरा, हे अठरा एक्स बरोबर चारशे पन्नास. एक्स बरोबर चारशे पन्नास भागिले अठरा, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, पंचेचाळीस मधून छत्तीस गेले नऊ उरले, नव्वद झाले, अठरा पंचे नव्वद. मग एक्सची किंमत काय आली? पंचवीस. म्हणजे एक रुपयाचे पंचवीस नाणे, दोन रुपयाचे पंचवीस नाणे, पाच रुपयाचे पंचवीस नाणे, दहा रुपयाचे पंचवीस नाणे, सगळे मिळून किती झाले? हे शंभर नाणे झाले. एकूण किती नाणे आहेत तिच्याकडे? एकूण किती नाणे आहेत? एकूण किती नाणे आहेत? शंभर नाणी आहेत. प्रश्न व्यवस्थित वाचन करा. एकूण किती नाणे आहेत? आलं. पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक तेरा. सत्तावीस प्रश्न आहेत. आपण अकराव्या प्रश्नापासून सुरुवात केली आहे. दहा प्रश्न काल संध्याकाळच्या तासिकेत आपण घेतलेले आहेत. पावणे सात रुपये वजा सव्वा तीन रुपये बरोबर किती रुपये? पहा, आपल्याला या ठिकाणी पावणे सात रुपये लिहिता आले पाहिजेत. पावणे सात रुपये म्हणजे सहा दशांश चिन्ह सात पाच रुपये. हे वजा, त्याच्यानंतर काय म्हणतंय? सव्वा तीन रुपये, सव्वा तीन रुपये सुद्धा आपल्याला लिहिता आले पाहिजेत. तीन दशांश चिन्ह दोन पाच रुपये, ह्याला सव्वा तीन म्हणतात. वजा बाकी करा. पाच मधून पाच गेले शून्य राहिले, सात मधून दोन गेले पाच राहिले, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, सहा मधून तीन गेले तीन राहिले, काय राहिले? तीन रुपये पन्नास पैसे. आपण ह्याला तीन रुपये पन्नास पैसे असंही लिहू शकतो. तीन दशांश चिन्ह पाच शून्य रुपये असंही लिहू शकतो. आणि आपल्याला पर्यायामध्ये साडेतीन रुपये असा पर्याय असेल, कारण की प्रश्न ज्या भाषेत दिलेला आहे त्याच भाषेत आपण उत्तर द्यायचं.
सर मी खुशी आहे. चला खुशी. आदिती मलदोडे, माळी, पाटील, ढवळे, येरमे, खानझुडे, आराध्या अवंतकर, पांढरे. चला येरमे, तुझं गाव कोणतं आहे रे? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? सव्वा सहा रुपये अधिक अडीच रुपये अधिक पंचवीस पैसे बरोबर किती रुपये? सव्वा सहा रुपये. पहा प्रश्न का आहे, सव्वा सहा रुपये, सव्वा सहा रुपये हे लिहिता आलं पाहिजे आपल्याला. सहा दशांश चिन्ह दोन पाच रुपये हे झाले सव्वा सहा रुपये. अधिक अडीच रुपये, अडीच रुपये आपल्याला लिहिता आले पाहिजेत. अडीच रुपये म्हणजे दोन रुपये पन्नास पैसे किंवा दोन दशांश चिन्ह पाच रुपये अधिक पंचवीस पैसे, हे पंचवीस पैसे. आता हे रुपये आहे, हे रुपये आहे, मग या पंचवीस पैशाला जर रुपयामध्ये रूपांतर केलं तर आपल्याला काय रूपांतर करण्यासाठी त्याला शंभरनं भाग घालावा लागेल. शंभरचे दोन शून्य कटले, दोन अंक सोडून दशांश म्हणजे शून्य दशांश चिन्ह पा दोन पाच रुपये. मग ह्यांची बेरीज करावं, सगळ्याचे अधिकचे चिन्ह आहे, करा बेरीज. हे पाच आणि पाच दहाला शून्य, हे पाच आणि पाच दहाला शून्य, हातच्याला एक, दोन आणि हातच्या एक तीन, तीन आणि पाच आठ, आठ आणि दोन दहाला शून्य, हातच्याला एक, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ. उत्तर काय असेल? नऊ रुपये हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? नऊ रुपये एवढं उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. खुशी, माळी, शेख, धांबरे, श्रावणी, आदिती, अनुज, बेलपत्रे, मुलानी. विद्यार्थी मित्रांनो, एक सूचना आहे. जर तुमच्या घरात कोणी इयत्ता आठवीला जर असेल किंवा इयत्ता दहावीला असेल आणि त्यांना जर नवोदयमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर नववी आणि अकरावीचे प्रवेश फॉर्म निघालेले आहेत नवोदयचे. माझ्या स्टेटसला ठेवलेला आहे पहा. नववी आणि अकरावीचे प्रवेश फॉर्म निघालेले आहेत, त्यांना भरण्यास सांगा. अक्षरा बोरकर, स्वराली आवंतकर, सृष्टी माने, शिरसाट, यादव, तनुष्का, सव्वा डझन वह्यांची किंमत चारशे पाच रुपये आहे, तर साडेतीन डझन वह्यांची किंमत किती? पहा, सगळ्यात सोपा प्रश्न आहे. फक्त आपल्याला सव्वा डझन, सानिका शिंदे, सव्वा डझन. चला वळसंगी येरमे वळसंगीचा आहे का? सव्वा डझन वह्यांची किंमत, तर आपल्याला सव्वा डझन वह्या म्हणजे किती वह्या? एका डझनमध्ये किती असतात? बारा, आणि पाव डझनच्या तीन म्हणजे एकूण झाल्या पंधरा. त्याच्यानंतर साडेतीन, साडेतीन डझन, एका डझनमध्ये बारा वह्या, तीन डझनच्या बारा त्रिक छत्तीस अधिक अर्धा डझनच्या सहा म्हणजे साडेतीन डझन म्हणजे बेचाळीस. मग या पंधरा वह्याची किंमत चारशे पाच रुपये आहे, तर बेचाळीस वह्याची किंमत बरोबर किती रुपये? हे बेचाळीस गुणिले चारशे पाच भागिले पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, दहा उरले, एकशे पाच झाले, पंधरा सत्ती पाच उदरशे, बेचाळीस गुणिले सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्नला चार, हातचे आले पाच, सत्तावीस चोक एकशे आठ, एकशे आठ आणि पाच एकशे तेरा, एक हजार एकशे चौतीस रुपये, एक हजार एकशे चौतीस रुपये आलं. सावंत, मुलानी, आलोकी, भोजने. चला, काही लेकरं दिसत नाहीत आज. तनुजा, लाखन, महेश्वरी, सिद्धी, सई गवारे, कंठाळे, धोटे, आंबोरे, अक्षरा, प्रथमेश खान, श्रेयस, तनुष्का नरखेडकर, महेश्वरी चला आहे, रा राणी यरमे, तेजस्विनी दहिवाले, अनुज, यशदा, स्वरा लाखन, आलोकी, तेजस्विनी, सानिका शिंदे, जाधव, चैतन्य माळी, कबीर, आराध्या रोडे, गडकर, श्रेयस, चंदू माने, गायकवाड, कार्तिक खेत्रे, अजि जोगी, पुढचा प्रश्न आहे, अरुणाकडे पन्नास पैशाची एक हजार दोनशे साठ नाणी आहेत. अरुणाकडे पन्नास पैशाची एक एक हजार दोनशे साठ नाणी आहेत. त्यातील दोन रुपयाच्या पंधरा नाण्यात, म्हणजे एवढ्या पैशाचं दोन रुपयाचे पंधरा नाणे, पाच रुपयाच्या दहा नाण्यात, दहा रुपयाच्या पंधरा नोटात, बाकी सर्व वीस रुपयाच्या नोटात रूपांतर करून घेतले तर त्याच्याकडे वीस रुपयाच्या किती नोटा आहेत? पहा, एकूण रक्कम किती होती हे काढा अगोदर. पन्नास पैशाची एक हजार दोनशे साठ नाणी आहेत. हे करा गुणाकार, हे शून्य आणि हे शून्य, हे दोन शून्य इथं ठेवलं. पाच सकस तीसला शून्य, हा चार एक तीन, पाच दोन्ही दहा आणि तीन तेराला तीन, हातचा एक, पाच एक पाच आणि एक सहा, दोन अंक सोडून दशमलव दिला, सहाशे तीस रुपये येतं. एकूण रक्कम किती आहे? सहाशे तीस आहे. त्यातील दोन रुपयाची पंधरा नाणी, हे दोन गुणिले पंधरा हे नाणे येतं, हे रुपये आहेत. आणि हे एकूण रुपये किती झाले? ह्याचे दोन रुपयाचे पंधरा नाणी म्हणजे तीस रुपये. पाच रुपयाची दहा नाणी, हे दहा, पाच गुणिले दहा, दहा पाचा पन्नास. दहा रुपयाच्या पंधरा नोटा, हे दहा रुपयाच्या पंधरा नोटा म्हणजे एकशे पन्नास आणि बाकी वीस रुपयाचं आहे. मग एकूण रक्कम किती झाली? एकशे पन्नास आणि पन्नास दोनशे, दोनशे तीस रुपये झाले. आणि हे दोनशे तीस झाले. मग हे सहाशे तीस वजा दोनशे तीस, शून्य शून्य चार, हे चारशे रुपये शिल्लक राहिले. मग हे जे शिल्लक राहिलेली रक्कम आहे ही काय आहेत? वीस रुपयाचे नोट आहेत. हे चारशे भागिले वीस, शून्य शून्य बे एक बे बे दोन्ही चार शून्य, वीस रुपयाच्या वीस नोटा आहेत. किती? वीस रुपयाच्या वीस नोटा. सेजल, कृष्णा, जोगी, आदिती, आराध्या, तेजस्विनी, बंद करा सर, मला स्कूल जायचं आहे. मला वाटलं तू उत्तर दिलास मग तुझं नाव वाचलो, तू आता आदेश देऊ लागलास. चला शेळके, माझी बहीण आठवीला, आठवीला आहे तर नवोदयचा फॉर्म भरायला लावा. श्रेयस, वेदिका, चला वेदिका आलो. बर, कस का आलो हो तुम्ही इकडं? कसं चुकून आलो की काय? हम्म पुढचा प्रश्न आपल्यासाठी गोपाळ झुंजारे, बऱ्याच दिवसाला दिसलात तुम्ही. ती दुसरी एक झुंजारे नावाची मुलगी दिसत नाही रे. सिद्धी आहे. माझा भाऊ नववीला आहे. नववीला नाही, आठवीला असेल तर बसता येते. आठवीला किंवा दहावीला. जर परी मोरे, माझी बहीण नवीन नववीला आहे का? पा रुपये दोनशे पाच पं दोनशे पाच रुपये पंचवीस पैसे याचे पैशातील उत्तर किती? दोनशे पाच रुपये पंचवीस पैसे. आता आपल्याला माहिती आहे का आहे, एका रुपयामध्ये शंभर पैसे असतात. मग हे दोनशे पाच रुपये गुणिले शंभर पैशात रूपांतर करू, अधिक हे पंचवीस पैसे. हे दोनशे पाचच्या पुढे दोन शून्य द्या, अधिक पंचवीस काय होईल हे दोनशे पा दोनशे पाच म्हणजे वीस हजार पाचशे पंचवीस पैसे. वीस हजार पाचशे पंचवीस. जे आठवीला आहेत आणि दहावीला आहेत त्यांच्यासाठी फॉर्म भरायची फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आलं का लक्षात? चला आठवीला आहे, फॉर्म भरून घ्या. वेदिका नवोदयचा फॉर्म भरून घ्यायला लावतायला. आणि तुम्ही इथंच घरी बसा. हा, तुम्ही काही करू नका, अभ्यास वगैरे काही करू नका. लाहित असं का आहे का म्हणून विचारता, बसा घरीच इथं. सगळे पुढे निघून जाते, तुम्ही बसा इथंच. दीदी पण जाते निघून, दीदी नवोदयला जाते. मग दीदी डॉक्टर वगैरे झाली की तिच्या बॅगा आपण सांभाळत बसायचं. ती आली गावाकडे वगैरे की मग ते आणायला जायचं, सोडायला जायचं. कार वगैरे घेऊन आले की कारमध्ये तिला बसवायचं, बॅगा ठेवायच्या आपण, असं करायचं आहे की नाही. अभ्यास करायचा नाही आपण. रुपये दहाची चारशे नव्वद नाणी देऊन त्या बदल्यात वीस रुपयाच्या नोटा घेतल्या तर वीस रुपयाच्या किती नोटा घेतल्या असतील? हे दहा रुपयाची चारशे नव्वद नाणी दिले तर म्हणजे एकूण रक्कम झाली चार हजार नऊशे रुपये. आणि याच्या बदल्यात वीस रुपयाच्या नोटा घेतल्या ते चार हजार नऊशे भागिले वीस, हे शून्य कटला, हे शून्य कटला, बे दुनी चार, बे चोक आठ, एक उरला बे पंचे दहा, दोनशे पंचेचाळीस नोटा येतील. किती नोटा येतील? दोनशे पंचेचाळीस नोटा. ज्ञानेश्वरी कानेरे, जाधव, सानिका, समर्थ शिंदे, आदिती, छान, व्हेरी गुड. पांढरे, आंबोरे, मुंडे, निलेवाड, माझा एक दादा आठवीला आहे, चला फॉर्म भरायला. आठवीला आणि दहावीला असणारे अकरावीला प्रवेश मिळतो आणि नववीला प्रवेश मिळतो. आठवीला परीक्षा असते तिथं नववीला प्रवेश मिळतो आणि जे मुलं दहावी ला असताना परीक्षा देतात त्यांना तिथं अकरावी बा अकरावीला प्रवेश मिळतो. पुढचा प्रश्न, सीताने दुकानातून रुपये एकशे चारची साखर, रुपये एकशे नव्वदचे तांदूळ व काही रुपयाचे गहू घेतले. एकूण खरेदी रुपये पाचशेची झाली असेल तर गहू किती रुपयाचे? तर काय करा, साखर किती रुपयाची घेतली आहे? एकशे चार रुपयाची. त्याच्यानंतर तांदूळ किती रुपयाचे खरेदी केले तर तांदूळ खरेदी केले तर एकशे नव्वद रुपयाचे. एकूण खरेदी किती झाली? हे चार नऊ दोन, हे दोनशे चौऱ्याण्णव रुपये हे टोटल. दुकानदाराला किती रुपये दिलेत? पाचशे रुपये. त्याच्यातून दोनशे चौऱ्याण्णव वजा करा, दहा मधून चार गेले सहा राहिले, नऊ नऊ गेले शून्य, इथला हातचा इकडे गेलता चार मधून दोन गेले दोन, दोनशे सहा रुपयाचे गहू घेतले. तर किती रुपयाचे? दोनशे सहा रुपयाचे गहू आणले. आलं का? अवघड आहे का? काहीच नाही हो, मायच्या लय सोपे प्रश्न आहेत. आलं का लक्षात? चल, शनिवार आहे, सर्वांना शाळेला जायची घाई आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी तीनशे रुपयाची अडीच पट रक्कम ही पन्नास रुपयाच्या किती पट होईल? पहा, तीनशे रुपयाची अडीच पट, तीनशे रुपयाची अडीच पट, अडीच पट. आता तीनशे ची म्हणजे गुणिले अडीच म्हणजे दोन दशांश चिन्ह पाच, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि हे दोन शून्य, दशांश एक अंक सोडून सोडून आहे, एक अंक सोडून दशांश दिला, हे झाले सातशे पन्नास रुपये. मग हे तीनशे रुपयाची अडीच पट मिळाली. हे सातशे पन्नास जे आहे, सातशे पन्नास ही पन्नासची किती पट आहे म्हणते तुम्ही? सातशे पन्नास भागिले पन्नास, शून्य शून्य कटला, पाच एक पाच, पाच एक पाच, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस, पंधरा पट आहे. किती पट आहे? पंधरा पट आले. सानिका शिंदे, खानझोडे, आंबोरे, गवई, झांबरे, गवारे, डफळ, पृथ्वीराज मोठाळ, वाळुंजकर, पांढरे, महेश्वरी जगताप, स्वरा लाखन, तेजस्विनी थोरात. फुलसुंदर नाही का? कुठं बसली? काळढोके, शाळेला जायचंय. बर, चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? कबीर पिंगळे. अरुणने दरमहा म्हणजे एका महिन्याला नऊशे वीस रुपये भरून सव्वा वर्षात टीव्ही खरेदी केली तर टीव्हीची खरेदी किंमत किती? आता आपल्याला काय करायचे इथं, एक महिना दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला त्याने नऊशे वीस रुपये भरले तर असं किती दिवस? सव्वा वर्ष भरले तर. आता आपल्याला सव्वा वर्ष म्हणजे एका वर्षामध्ये बारा महिने आणि पा वर्षाचे तीन म्हणजे पंधरा, सॉरी पंधरा महिने झाले. हे सव्वा वर्ष म्हणजे पंधरा महिने. मग या नऊशे वीस ला पंधरा न गुणा, पंधरा शून्य शून्य, पंधरा दुनी तीस ला शून्य, हातचे तीन, पंधरा नम एकशे पस्तीस, एकशे पस्तीस आणि तीन एकशे अडतीस, तेरा हजार आठशे रुपये. तेरा हजार आठशे रुपयाला काय झालेलं आहे? टीव्ही खरेदी केलाय. टीव्हीची किंमत किती आहे? तेरा हजार आठशे रुपये. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी. वीरेनने त्याच्या जवळ असलेल्या दहा हजार पाचशे रुपयाचे.